मित्रांनो, आता आपण एक वासरू बघतोय मल्हार म्हणून, ज्याची की आपण माहिती घेणार आहोत. एक सुंदर असा पल, मागचे 3-4 मैदानं बघितली की गुलाल घेतो सतत मल्हार आणि दुसरा पण एक मल्हार आहे, तर त्याच्याबद्दल पण माहिती घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा ना तुमचं.
जतीन पाटील.
कुठून आल्यात आपण?
पांडुरंगवाडी, गोलवली.
दादा, तुमचं गोलवलीचं नाव खूप जुन्या शर्यतीपासून म्हणजे अगोदरपासून एकदम टॉपला आहे आणि जुने जुने नंदी तुम्ही घडवलेत. या बिंजोड क्षेत्रामध्ये एक मोठं नाव आहे तुमचं.
हां.
सांगा ना, कोणकोणते नंदी आपले या बिंजोडमध्ये होते?
शंभू, रणवीर, यो आता मल्हार, असे वेगवेग विविध आपले नंदी होते.
हम्म, हम्म. नंदी होते. दादा, आपण मागे येऊन बघितलेले की तुमचं रणवीर खूप मोठं नाव होतं, आज सध्या दिसत नाही मैदानामध्ये.
तो आता सध्या घाटावरती आहे.
घाटावरती असतं म्हणजे पलतं ना अजून?
पलता पलता.
ओके, मस्त. आपण मागे येऊन बघितलेलं आपला राहुल दादांच्या मथुर सोबत पण बऱ्याच वेळा पळालेलं ना?
हो.
आणि गुलाल पण घेतले खिडकालीचं मैदान. आता गेल्या वर्षी पण एक मस्त प्रेक्षणीय पण बिनजोड झाली होती. कुठनं घेतला होता आपण हा बैल?
नाशिक.
नाशिकवरनं.
हां.
कोणाकडनं घेतलेला?
संजू.
संजू म्हणून. आणि कुठल्या गांधी पलता?
उजवी.
उजवी साईडला आतून?
बाहेरून पण पळतो, आतून पण पळतो.
आतून बाहेरून फक्त उजवीला उजवीला पलतं का?
दोन्ही साईड.
पब्लिकला वगैरे कसा चांगला?
मजबूत.
पळतो बाहेरून आणि आतून बी पळतो.
हा. आतून पण पलतं ना, बाहेरून पण पलतं.
बाहेरून.
मस्त एकदम चांगला नंदी आहे. दादा, येत्या म्हणजे आता हे 4-5 शर्यती बघल्या बिनजोडच्या, मस्त एकदम प्रेक्षणीय बिनजोड झाल्या आणि मल्हार मल्हार गाडी पण चांगली पडलेली. सांगा ना त्याच्याबद्दल.
शर्ती एकदम मैत्रीपूर्वक झाल्या आणि बैल दोन्ही बैलांनी आमच्या उत्तम एकदम चांगला काम केलेलं आहे शर्तीमध्ये.
हम्म. किती जाते आहे सध्या?
आधार येतो.
आदात आहे आणि आदात मध्येच
मल्हारचे मालक आले एक.
आदात मध्येच एवढं दादा चांगलं नाव करतंय, काय बोलशील?
ते सगळे आता होपच्या बाहेरच आहेत, पळतो एकदम भारी एकदम आमचा बैल. आता अजून पळायला पाहिजे हीच आमची इच्छा आहे.
बरोबर. आणि मल्हार मल्हार ही जोडी कशी काय जुळून येईल तुमची?
आमचं नाव हे आमचे मित्र आहेत ते.
दादा, मस्त एकदम गाडी पळत आपली. येणाऱ्या कालामध्ये पैरा सेम राहील का कसं काय असेल नियोजन तुमचं?
हो, तोच राहील ना.
पैरा चांगला पळतो तो पण वासरू आदातच आहे का?
हो, तो.
तो बी आता.
दोन्ही आदात आदात मध्ये एकदम चांगली पळतात.
चांगले पळतायत आमचे बैल आता. हा.
दादा, रणवीरचे मुंबई बिनजोडला कधी आणणार आहेत का तुम्ही?
तर लवकरच त्यांना येईल त्याचं.
तर मित्रांनो, हीच ती मल्हार मल्हारची जोडी जिने आदत वयामध्ये चांगलं नाव केलं. शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
आर्यन राऊत.
कुठून आल्यात आपण?
बदलापूर.
दादा, मल्हारबद्दल सांगा ना थोडंसं.
मल्हार आमच्या मित्रांचा आहे.
हम्म.
आम्ही करारावर घेतलाय मल्हार.
ओके. आदत वय आहे ना अजून?
आदत वय, 18 महिन्याचा आहे.
18 महिन्याचा. आदत वयामध्ये दादा चांगल्या गाड्या. आता ही मल्हार मल्हारची जोडी जेमतेम 5 ते 6 सलग गुलाल घेतलेला, कसं वाटतंय?
हो. चांगले गुलाल घेतलेत, बैल चांगला पळतोय, दोन्ही गाडी चांगली, दोन्ही बैल चांगली पळत आहेत आणि दोन दोन नंबर, एक दोन नंबर चांगल्या गाड्या करतात ते.
हम्म.
बरोबर.
सगळ्या मोठ्या मोठ्या गाड्या केल्या.
दादा, आता बघा आदत वयामध्ये तुम्ही बिनजोडला आहेत, म्हणजे एक नंबर दोन नंबर याच्यामध्ये तुम्ही खेळताय.
हा.
एक कसं म्हणजे भीती वाटते का वासरांवरती मोठी गाडी धरायची, कुठून कुठं एक मनात धाकधूक असतं?
तसं काय नाही, वासरं करून दाखवतात. आम्ही कोणाची पण गाडी म्हणजे खेळायला आम्ही तयार असतो आणि आमच्या मापाला आम्ही शर्यत करतो.
बरोबर.
ज्याचं नाव होईल आम्ही बिंदास त्याच्यावर गाडी फिरवतो.
असं.
आम्हाला माहिती आहे मल्हार मल्हार गाडी चांगलीच पळते आणि अड्ड्यामध्ये दोन्ही मल्हारला घाबरतात लोक. चर्चा असते खाली, अरे मल्हार मल्हारची गाडी लागली.
<laughs> वा, म्हणजे असा एक वेगळीच मनावरती राज्य केले आपल्या मल्हार मल्हारच्या जोडीने.
हो. हो, चांगली गाडी पळते आमची मल्हार मल्हार.
दादा, येणाऱ्या कालामध्ये बघा अशा म्हणजे हारजीत होत असेल, हारजीत बद्दल काय बोलणं आहे तुमचं?
हारजीत काय, हारजीत तर प्रत्येक टाइम म्हणजे होते, म्हणजे हार असल्याशिवाय काय खेळ होत नाही.
हा. बरोबर.
हार पाहिजेच माणसाला, तेव्हाच माणूस काहीतरी शिकतो.
हम्म. बरोबर.
पण आम्हाला जितायला जास्त आवडतो.
100% प्रत्येक जण जिंकण्याच्या आशेने आलेला आहे.
हो, आम्ही गुलालाच्या आम्हाला गुलाल पाठीवर कायमचा लागतो.
हा.
भले आम्ही एक हरलो पण दुसऱ्या टायमाला आम्ही गुलाल घेऊ घेऊ आमचा असतो.
हा, वा. वा, मस्त. आणि मल्हार बद्दल काय सांगशील, कारण का तो आदत आहे आणि एकदम बघा एकदम फिटनेस वगैरे कडक आहे त्याची.
मल्हार म्हणजे आझाद मध्ये आणि बघा तुम्ही फिटनेस पण चांगली द्यायची आणि एकदम शांत बैल आहे.
पैरेच वगैरे कसं काय करता? आता सध्या तर आपली हीच जोडी पलतं, पण हा हा.
हो, पैऱ्याचा आमचा हर्षद दादा आहे दळवी, तो सगळं नियोजन करतो बैलाचा.
ओके. आणि आदत वयामध्ये दादा कमी पलवायचं असतं आपल्याला बैल, मग कसं काय नियोजन करता तुम्ही?
नियोजन म्हणजे आम्ही हप्त्यातून एकदाच बैल काढतो, रेग्युलर काढत नाही बैल, आम्ही हप्त्यातून एकदा बैल काढतो.
हा. वा,
चांगलं मोठा मैदान असेल तेव्हा आम्ही बैल काढतो.
नक्की दादा, शुभेच्छा तुम्हाला. असंच नाव करत राहा. मुंबई बिनजोडमध्ये तुमचं योगदान असू द्या.
धन्यवाद.
धन्यवाद.